S S M news, सदैव जनतेच्या हितासाठी.
दुसरी गोष्ट, तुम्ही दरवेळी त्या नगरपालिकेला पुरावा घालता की पाईपलाईन आमच्याकडे तरतूद नाही. एक काम करा, पुढच्या वेळेस तरतूद नाही जर असेल तर तुम्ही तुमचे पैसे घाला, आमच्याकडे द्या सीओकडं त्या पाईपलाईनचे बिलातनं. दरवेळेस काय म्युन्सिपाल्टी आहे, नगरसेवक येतात, तिथं भांडतात की द्या काहीतरी आमच्या लोकांना.
नाही नाही, आता नगरसेवकांना एकच काम राहिलं की तुमच्या दारातील बसायचं, लोकांच्या घरी पळायचं. तुम्ही ज्यावेळेस पाणी नाही तेव्हा टँकरचं नियोजन तुमचं तुम्ही करायला पाहिजे ना. नगरपालिका काय टँकर द्यायची? तुम्ही बिलं घ्या ना तिथली. तुमचं काम आहे ना, जर तुमचं जर पाणी येणार नसेल तर तुम्ही त्यांना टँकर द्या पुरवायला. हा, नवीन पाणी पुरवठा योजनेचं काम जे त्याचा कालावधी किती आहे काय?
झालेलं आहे. हे मार्चपर्यंत आपण सगळं संपूर्ण भाग म्हणजे पहिला चार भिंतीचा आम्ही कव्हर केला. आता एस टी कॉलनी आहे, पाच कॉलनी केल्या. नंतर सहा लाख लिटरवरची जी टाकी आहे चार भिंतीवरून गोडोली रस्ता, ती परवा दिवशी प्रेस नोट पण दिली. आपल्या नगरसेवकांनाही सांगितलं की आम्हाला तुमची सहाय्य नाही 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 सांगतो सगळं. आपण तिथं साईड पट्टी आहे.
ते रस्ते कसले आता तुम्ही जाऊन बघायचं एक.
हे तुमच्यासाठीच आणले पाणी प्यायला. माझ्या भागातलं आहे विलासपूर गोळीबारचं. पहिलं प्रथम नगराध्यक्षांचं खूप मनापासून आभार मानतो आणि सीओ साहेबांचं. म्हणजे पहिल्यांदा तुम्ही नगराध्यक्ष झाला आणि सातारचा पाण्याचा प्रश्न घेतला त्याबद्दल तुमचं सगळ्यांचा आभार, सर्व नगरसेवकांचा आभार. हे अशी परिस्थिती आहे आपली एमजीपीची. तुम्ही काय कारण सांगताय? तुमचे साहेब कुठे? काही नाही, एमजीपी तुमचं काही काम करत नाही. तुम्ही टोल टोलवाटोलीची उत्तर देता, फक्त तुम्हाला बिलं पाहिजेत, लोकांची बिलं उलटी सुलटी आकारायची, एवढंच काम करता. मी स्वतः दोन हजार तेवीस दोन हजार तेवीस टँकर मी स्वतः वाटल्यात विलासपूर गोळीबारमध्ये. आत्ता बी टँकर चालू आहे, तुम्हाला सगळ्यांना माहिती. मी तीन वेळा चार वेळा तक्रार दिली.
हे म्हणतात पाईपलाईन आम्हाला अर्धी टाकायची आहे, तर आपण परमिशन तर कशी रस्ते खोदायची?
नाही सर, तिथलची नाही नाही तर सर मिटिंग पण झाल्या एक दोन चार, त्याच्यामध्ये जे रस्ते होते का नाही सर, त्याच्या ह्याच्या दरम्यान
साहेब, मीटिंग झाली, खोदलाय लगेच. तुम्ही वाटल्यास त्यांना विचारू शकता, ते स्वतःच पत्रकार आहे, तुम्ही विचारून बघा खोदलाय का नाही.
मी काय म्हणतो की अपवाद अपवाद होऊ शकतोय सर.
मी तसे लेखी
काय होतंय की
नाही,
पण कळवतो आपल्याला.
जवळजवळ.
अपवाद अपवाद म्हणजे तुम्ही काय त्याचा.